संमेलनाचा पाठीमागचा उद्देश.
आज या नांदेड शहरामध्ये राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी सावित्रीबाई फुले साहित्यनगरीमध्ये देवकृपा लॉन्स, पुणा रोड, नांदेड या ठिकाणी सातवं अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन यशस्वीरित्या संपन्न होत आहे. या साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथयात्रेने तरोडा नाका, नांदेड या ठिकाणाहून करण्यात आली. ती वाजत गाजत महामानवांचा जयघोष करीत आणि महामानवांना अभिवादन करून या ठिकाणी या ग्रंथयात्रेचं आगमन या देवकृपा हॉलमध्ये झालं. आणि त्यानंतर मग उद्घाटनाच्या सत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे साहित्यिक, वक्ते, विचारवंत, लेखक, कवी यांची उपस्थिती या ठिकाणी होती. या संमेलनाचं उद्घाटन इंजिनियर डी टी शिपणे, जे अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जे स्वागताध्यक्ष आहेत माननीय बालाजीराव सोनटके, हे स सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत, तर त्यांच्या स्वागताध्यक्षाखाली आणि निमंत्रक म्हणून माननीय नरसिंहरावजी सूर्यवंशी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं संयोजन केलं आणि सर्व सहकारी कार्यकर्ते यांच्या टीमनं आजचं हे साहित्य संमेलन यशस्वी केलेलं आहे.